नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, स्वप्न ही अनेक प्रकारची असतात. कधी भीतीदायक, कधी आठवणीत राहणारी, कधी विविध घटकित घटना आपल्याला त्यात दिसत असतात. तसं पाहायला गेलं तर स्वप्नांचा आपल्या जीवनाशी आणि भावनांशी दृढ संबंध असतो. जेव्हा एखादी व्यक्ती त्यांच्या स्वप्नात मृत लोकांना पाहते तेव्हा हे स्वप्न त्यांच्या मानसिक, आध्यात्मिक आणि जीवनाच्या इतर अनेक पैलूशी संबंधित असू शकते. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रातही स्वप्नांचा सखोल अभ्यास करण्यात आला आहे. स्वप्नात मृत व्यक्ती दिसल्यास याचा अर्थ काय असू शकतो ते जाणून घेऊया. स्वप्नशास्त्रानुसार तुमच्या स्वप्नात मृत पावलेली माणसे पाहण्याचे एक सामान्य कारण हे असू शकते. त्यांच्याशी संबंधित तुमच्या भावना किंवा अपूर्ण इच्छा तुमच्या आज अजूनही जिवंत आहेत. तर तुम्ही त्यांच्याशी काही बोलण्याची किंवा करण्याची संधी गमावली असेल तर हे स्वप्न तुमच्यासाठी वेदना आणि भावना दर्शवू शकते. महत्त्वाचा संदेश देण्याचा प्रयत्न. ज्योतिषशास्त्रानुसार मृत व्यक्ती स्वप्नात येऊन तुम्हाला काही महत्त्वाचा संदेश देण्याचा प्रयत्न करू शकतात. हे सूचित करू शकते की आपल्या जीवनात काही बदल किंवा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. स्वप्नात ते काय बोलत आहेत किंवा काय करत आहेत याकडे लक्ष द्या, कारण त्यात दडलेला संदेश तुमच्या समस्यावर उपाय असू शकतो. त्यांचे इशारे हलक्यात घेऊ नका. मृत व्यक्तीचे स्वप्न पाहणं कधीकधी आध्यात्मिक चेतावणी देखील दर्शवते. जर तुमच्या स्वप्नात एखादी मृत व्यक्ती तुम्हाला काहीतरी चुकीचं किंवा योग्य करण्याचा इशारा देत असेल तर ते हलके घेऊ नका. हे तुमच्या भविष्यासाठी मार्गदर्शक ठरू शकते. पितृदोष नाही ना. हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की जर मृत व्यक्ती वारंवार स्वप्नात दिसली तर ते पितृदोषाचे लक्षण असू शकते. तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले आहेत किंवा त्यांचा आशीर्वाद मिळणे महत्त्वाचं आहे हे लक्षण आहे. यासाठी तुम्ही श्राद्धविधी किंवा पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी उपाय करू शकता. जीवनात बदल होण्याचे संकेत. कधीकधी स्वप्नातील मृत लोक सूचित करतात की तुमचे जीवन बदलणार आहे. हा बदल चांगला आणि आव्हानात्मक दोन्ही असू शकतो. स्वप्न तुम्हाला तुमच्या जीवनातील समस्या आणि त्यांचे निराकरण विचारात घेण्यास प्रेरित करू शकते. मनात अस्थिरता किंवा तणाव. मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्या स्वप्नात मृत लोकांना पाहणं किंवा आपल्या मनात अस्थिरता किंवा तणाव दर्शवू शकते. हे देखील सूचित करू शकते की आपल्याला आपले विचार आणि भावना व्यवस्थित करण्याची आवश्यकता आहे.
जर कोणी तुमच्या आयुष्यात खूप खास असेल आणि आता तो नसेल तर स्वप्नात त्यांची उपस्थिती दर्शवू शकते की तुम्हाला अजूनही त्यांची आठवण येते आणि त्यांच्याशी निगडीत आठवणी विसरल्या नाहीत. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.